नमस्कार मित्रांनो, ही आपली संपदा तूर असून बघू शकता आता पूर्णपणे फुलरवर आली आहे आणि तुरीच्या क्वचित एक अर्ध्या चलपा पण पकडल्यात, बघू शकता तुम्ही. आणि हे संपदा जातीची तूर असून हिची उंची जवळपास 5-5.5 फूटपर्यंत झालेली आहे आणि हिला आपण दोनदा हिची कटाई केली आहे. आपण जे तुरीची शेंडे कापण दोनदा केली, त्याच्यामुळे तुम्ही फुटवे बघू शकता किती फुटवे आहेत. बघा, बघू शकता तुम्ही किती प्रमाणात फुटवे आहेत ते बघू शकता तुम्ही तुरीला. आणि फुटवे असल्यामुळे निश्चितच आपल्याला जो उत्पादन आहे तो जास्त प्रमाणात होईल, कारण की आपण दोनदा हिची कटाई केल्यामुळे शेंडे कापण, त्यामुळे भरपूर असे फुटवे आले आहेत. आणि प्रत्येक फुटव्याला बघू शकता, एका तुरीला किती फुटवे आले आहेत ते बघू शकता तुम्ही. त्यामुळे निश्चितच आपल्या तुरीच्या उत्पादनात ही भर पडणार आहे, बघू शकता तुम्ही.